30 जानेवारी रोजी वाशिम येथे All India Blue Tiger Sena आणि बहुजन भारत पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने बाईक रॅली काढण्यात आली. दिनांक 26 जानेवारी रोजी अमृतसर, पंजाब येथे एका समाज संघटनेने संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केली. त्यामुळे वाशिम येथील सर्व आंबेडकर प्रेमींच्या भावना दुखावल्या आणि बाईक रॅली काढून या संघटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. वाशिममधून सरवर शेख.
सर्वांना जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय संविधान. आज वाशिम येथे आम्ही सर्व वाशिमकर आणि सर्व आंबेडकर प्रेमी या घटनेचा जाहीर निषेध करायला आलेलो आहे. प्रकरण खूप गंभीर आहे. ज्या संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर पूर्ण देश चालतो, पूर्ण इथलचं घटना चालते. भारतामध्ये राष्ट्रपती, पंतप्रधान, सर्व राज्यपाल, मुख्यमंत्री ज्या संविधानावर आज कार्य करत आहेत, त्या संविधान निर्मात्याचाच पुतळा एका समाजकंटकाने पंजाब या ठिकाणी, अमृतसर या ठिकाणी हातोड्याने तोडला. ही घटना खूप निंदनीय आहे. तिथलच्या मुख्यमंत्र्यांनी, तिथलच्या राज्यपालांनी आणि तिथलच्या सर्व शासन व्यवस्थेने त्याला तात्काळ अटक केली पाहिजे, त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, त्याला जमानत नाही भेटली पाहिजे आणि त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. वाशिमकरांच्या वतीनं आमची मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये आणि मागच्या काळामध्ये सर्व महापुरुषांवर विटंबना होत आहे. आता नाशिक परभणीमध्ये घटना झाली, त्याच्या अगोदर पण बरेचसे ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे टार्गेट केले जात आहेत, सर्व महापुरुषाचे पुतळे टार्गेट केले जात आहेत. तर आमची एक वाशिमकरांच्या वतीने मागणी आहे आणि आमची ऑल इंडिया ब्लू टायगर सेना, बहुजन भारत पार्टी आणि सर्व सामाजिक संघटनेची एक मागणी आहे की सर्व राष्ट्रीय स्मारकाला सुरक्षा दिली पाहिजे. जर आमचे महापुरुष सुरक्षित नसतील तर आम्ही स्वतः हाती कार्यक्रम घेऊन सर्व महापुरुषांना आम्ही सुरक्षा देऊ, या ठिकाणी आम्ही नमूद करतो. जर भारत सरकार, जर शासन जर पुतळ्याची सुरक्षा करत नसेल तर आमच्या हाती द्या, आम्ही आमच्या महापुरुषाच्या स्मारकाचं सुरक्षा करू.